लातूरचे ग्रामदैवत siddheshwar ratneshwar यात्रेला प्रारंभ. महाशिवरात्रीपासून 20 दिवस चालते यात्रा. सिद्धेश्वर व रत्नेश्वर मंदिर हे लातूरचे ग्रामदैवत आहे. या मंदिराची निर्मिती 12व्या शतकात राष्ट्रकूट राजांच्या कालखंडात झाली. राजा अमोघ वर्ष तिसरा यांनी मंदिराची स्थापना केली. 700 वर्ष पुरातन असणार हे मंदिर लातूरमधील लोकांचं प्रमुख धार्मिक श्रद्धास्थान आहे, तसेच पर्यटकांचे आकर्षक केंद्र आहे. सिद्धेश्वर रत्नेश्वर मंदिराचं बांधकाम अत्यंत मोहक व दगडी बांधकामात कोरीव स्वरूपाचं आहे. यात एकूण 52 ओसरींचा समावेश आहे. यामध्ये एक शिलालेख आहे ज्यावर संस्कृत भाषेमध्ये लिखाण केलंय. हा शिलालेख जवळपास 700 वर्ष जुना असल्याचं पुरातत्व विभागाकडून सांगण्यात येतं. मंदिराच्या डाव्या बाजूला बारावा आहे. यात सप्तसुंदरीच्या मूर्ती आहेत. यामधून दक्षिणात्य संस्कृतीचं दर्शन होतं. या मंदिराच्या भिंतीवर अनेक कोरीव शिल्प, वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्ती, हत्ती, घोडे, देवदेवतांच्या मूर्ती आहेत. मंदिराच्या प्रवेशद्वारावरती 3 हत्ती कोरलेत. हत्ती हे शक्तीचं प्रतीक म्हणून ओळखलं जातं. siddheshwar ratneshwar मंदिराचा जीर्णोद्धार इसवी सन 1910 साली करण्यात आलाय. या मंदिराबाबत इतिहासामध्ये अनेक पुरावे मिळतात. रत्नापूर महात्म्य या धर्मग्रंथामध्ये siddheshwar ratneshwar मंदिराचा दाखला दिलाय. लातूरचे पूर्वीचं नाव रत्नापूर होतं, त्यामुळं ratneshwar हे लातूरचं ग्रामदैवत म्हणून ओळखलं जातं. दरवर्षी महाशिवरात्रीच्या वेळी येथे यात्रा भरते, तेव्हा siddheshwar ratneshwar मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येतं. यामध्ये लातूर, धाराशिव, नांदेड, कर्नाटक येथील लाखो भाविक दर्शनासाठी येत असतात. लातूरचं ग्रामदैवत siddheshwar ratneshwar मंदिराच्या यात्रेची सुरुवात महाशिवरात्रीपासून होते. शिवरात्रीच्या आदल्या रात्री 12 वाजता संपूर्ण गवळी समाज बांधवांकडून सिद्धेश्वराला दुग्धाभिषेक करण्यात येतो. यानंतरच सिद्धेश्वराची पूजा अभिषेक केली जाते. ही प्रथा फार जुनी असून लातूर शहरातील गवळी समाजाला हा मान आहे. लोकनायक न्यूज करता जीवन जाधव, लातूर.
Loknayak news.